ठाणे शहरामध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सवाबरोबरच घरगुती गणेशोत्सव देखील आता चांगलाच रंगात आला आहे. अगदी पहिल्याच दिवशी ठाणे शहरामध्ये उप मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी ठाणे शहरामध्ये येऊन विविध ठिकाणी गणेशोत्सवाचं दर्शन घेतलं. आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे माजी खासदार श्री विनय सहस्त्रबुद्धे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका प्रतिभा मडवी आणि श्री राजेश मडवी यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी गणरायाचं दर्शन घेतलं.
आज गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि एक आनंदोत्सव सगळ्यांच्या घरी साजरी होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी की जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की हा सण हा राज्याचा सण हा जाहीर केलेला आहे. तसंच आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदेसाहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमाने अतिशय जे भावनिक आणि जिव्हाळ्याचे विषय आहेत लोकांच्या दृष्टिकोनाने ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. या कामाला बाप्पांचा आशीर्वाद भेटू दे आणि ज्यासाठी हे सरकार सातत्याने सेवा करण्याचं कार्य करतंय ते सेवा करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना ताकद भेटावी.